नीट परीक्षा ही पुन्हा घ्या विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आणि यावेळेस त्या विद्यार्थ्यांनी मागणी केली आहे. धाराशिवमध्ये हजारो विद्यार्थी मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यावेळेस या सर्व विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा ही पुन्हा एकदा घ्या अशी मागणी केली आहे. नीट परीक्षेत घोटाळा झाला होता, घोळ झाला होता, त्यानंतर या विद्यार्थ्यांनी मागणी केली आहे.
वाटलं, पण ज्या ज्या टायमाला मी रँक बघितला त्या टायमाला मला अक्षरशः रडू आलं की एवढे मार्क कमी कसं काय? काय झालं सर, 720 पैकी एक जरी प्रश्न चुकला तरी 716 मार्क पडायला पाहिजे होते, पण 717-18 मार्क पडणे शक्यच नाही. अशी त्यामुळेच ही नीटचा पेपर डबल एकदा व्हावा अशी नोकरी.
काय झालं नेमकं त्यामध्ये?
ती ग्रेस मार्क दिलेले गेलेले आहेत आणि पेपर लीक बी झाला होता, त्यामुळे.
काय मागणी आता मग?
मागणी आहे अशी की डबल पेपर व्हावा.
नाही झाला तर?
नाही झालं तर आम्ही इथं आंदोलनाला बसणार.
माझे नीटमध्ये मार्क्स 591 आले. मी माझे मार्क्स बघितले तेव्हा मला बरं वाटलं, पण जेव्हा मी रँक वाईज बघितलं तेव्हा मला खूप त्रास झाला, कारण मार्क्स जास्ती पडून सुद्धा रँक एवढी खाली येणं शक्यच नाही. हा फक्त NTAमुळे, हा स्कॅम फक्त NTAमुळे झाला. आजपर्यंत 720 पैकी 720 मार्क असणारे विद्यार्थी जास्तीत जास्त 10-15, पण 67 किंवा 70 विद्यार्थी असे नव्हते.